रॅन्तास आमच्यावर धावून आली. चेतनने मला हातानेच लांब केलं आणि तोही तिच्यावर धावून गेला. चेतनच्या एका इशाऱ्यावर गुफेच्या जमिनीवर पडलेले सगळे दगड अचानकच हवेत उचलले गेले. ते सरळ रॅन्तासच्या दिशेने भिरकावले गेले. रॅन्तास ही जागीच थांबली आणि तिने स्वतःभोवती एक जोराची गिरकी घेतली. तसं तिच्या भोवती क्षणात बर्फी वावटळ निर्माण झालं. पण त्या वावटळीची ताकद इतकी होती की चेतनने भिरकावलेले दगड इतरत्र पसरून परत आमच्याच दिशेने आले. चेतनने दोन्ही हातांनी त्यांना पुन्हा हवेतच थांबवले. त्यातील काही दगड तर माझ्या चेहऱ्याच्या अगदी जवळ येऊन हवेतच थांबले होते. चेतन ते सर्व दगड पुन्हा रॅन्तासवर भिरकावणार तोच त्याची नजर रॅन्तासच्या डोळ्यांकडे वळली. तिच्या डोळ्यां पाहताच चेतन पुन्हा एकदा भीतीच्या दाट चादरीत अडकला जाऊ लागला. हवेत तरंगत असलेले सगळेच दगड चेतनच्या शक्तीअभावी खाडकन जमिनीवर पडले. चेतनवर फक्त दोनच शक्ती प्रभावी होत्या. एक म्हणजे मांत्रिक आणि दुसरी ही त्याची भीती, जी रॅन्तास त्याच्या मनात भिणवत होती. चेतनला रॅन्तास ही एखाद्या भीमकाय पर्वतासारखी मोठी दिसू लागली. मी लांब उभा राहून चेतनकडे आशेने पाहत होतो. जे चेतनला दिसत होतं ते मला मुळीच दिसत नव्हतं, कारण तो सर्व रॅन्तासने बनवलेला केवळ एक आभास होता. मी तिथे उभा चेतनला एखाद्या लहान मुलासारखा घाबरताना पाहत होतो. चेतन रॅन्तास समोर पुन्हा एकदा कमजोर पडत चालला होता. तोच रॅन्तासच्या पोटातून एक काठी बाहेर पडली. रॅन्तास जोरात किंचाळली. त्या काठीच्या टोकावर एक मणी चमकत होता. मी त्या काठीला चांगलंच ओळखलं होतं. तो मणी अचानकच तेजस्वी झाला आणि रॅन्तासच्या शरीराच्या चिंधड्या झाल्या. गुरुजींनी त्यांची काठी एकदा जोरात आपटली. तसे त्या गुहेतील छोटे मोठे दगड जमिनीवर पडले. चेतनच्या डोळ्यावरची भीतीची चादर त्या काठीच्या आघाताने क्षणात गळून पडली. गुरुजींना पाहताच मी धावत त्यांच्याजवळ गेलो. मी त्यांना घट्ट मिठीच मारली आणि त्यांच्या मिठीतच मी ढसाढसा रडू लागलो. गुरुजी, गुरुजी, तुम्ही इतके दिवस कुठे होता? तुम्ही आम्हाला तिथे एकटं सोडून कुठे गेला होता? तसे मला शांत करत गुरुजी त्यांच्या नेहमीच्या भारदस्त आवाजात म्हणाले,
प्रत्येकाच्या भेटीची वेळ ही ठरलेली असते, तशीच आपली ही भेट ठरलेलीच होती. पण या गुहेत मला तू भेटशील याचा जराही अंदाज नव्हता. मला इथे चेतन सोबत गाठोड्यावाल्या बाबांची अपेक्षा होती, पण इथे तू कसा आलास?
गुरुजी, माझे मित्र, माझं संपूर्ण आयुष्यच माझ्यापासून लांब गेलं आहे.
माझं हे वाक्य ऐकून गुरुजी काही वेळासाठी शांत राहिले आणि मग काहीसे हसत ते म्हणाले,
नाही, तू चुकतो आहेस. जे काही तुझं होतं ते आजही तुझंच आहे. तुझे मित्र, तुझी ती मैत्रीण, ते तुझी आजही वाट पाहत आहेत. पण त्यांपासून तू स्वतः लांब गेला आहेस, तेही त्यांच्या चांगल्यासाठी. म्हणून आता तू रडू नकोस. बस आता.
इतक्या दुरून जंगलातून सर्व पक्षी फडफडत इतरत्र उडू लागले. रात्रीच्या वेळी असं पक्ष्यांचं उडणं फारच विचित्र वाटत होतं. जणू जंगलात आग लागली असावी. माझी नजर गुरुजींपाठी गेली. मांत्रिक तिथे त्याच्या फौजेनिशी आला होता. साधारण अर्धा किलोमीटर दूरवर तो आणि त्याचे समुद्रासारखे प्रचंड सैन्य पूर्ण तयारीनिशी उभे दिसत होते. त्यांतील काहींच्या हातातील पेटत्या धगधगत्या मशाली लांबूनच वणव्यासारख्या भासत होत्या. समोरील ते दृश्य पाहून मला धडकीच भरली. एवढं प्रचंड सैन्य, तेही भूतांचं, प्रेतांचं आणि अमानवी शक्तींचं. मी इथे घाबरलेलो असताना गुरुजी मात्र तितक्याच शांत स्वरात म्हणाले,
तू इतका हळवा आहेस हे कदाचित त्या ईश्वरालाही माहीत नसावं. नाहीतर हे जग वाचवायची जबाबदारी, ही संधी त्याने गाठोड्यावाल्या बाबांऐवजी तुझ्या खांद्यावर कधीच टाकली नसती.
काय म्हणजे? मी गुरुजींशी बोलत होतो, पण मला माझी नजर त्या सैन्यावरून काढताच येत नव्हती. गुरुजींच्या पाठी दूरवर उभ्या असलेल्या सैतानी सैन्याची गुरुजींना कल्पना असावी का?
म्हणजे मला सांग, आजवर तू या प्रवासात प्रत्यक्षात मिळून एकूण किती भूतांशी सामना केला आहेस? 15, 20, 100, 200. पण आता हे माझ्या पाठी पाहतोयस ना, आपल्या समोर हे लाखो भूतांचं सैन्य उभं आहे, जे मानवी रक्ताचं भुकेलं आहे. मधोमध शक्तिशाली मांत्रिक उभा आहे, ज्याने यावेळी न जाणे कित्येक शक्ती स्वतःच सामावून घेतल्या आहेत. आणि त्याने जागा केलेला राक्षस तो भीमकाय अजस्त्र दानव तर अजून या रणभूमीवर आलेलाच नाही. आणि त्यांचा सामना करण्यासाठी इथे आपण उभे आहोत.
याचा अर्थ गुरुजींना मांत्रिकाच्या अस्तित्वाची, त्याच्या सैन्याची त्यांच्याकडे न पाहता जाणीव झाली होती. हा खरंच दैवी शक्तीचा चमत्कार होता. पण यात मी तुमची काय मदत करणार? आणि गुरुजी, मांत्रिक तर त्याच्या सैन्यानिशी युद्ध करायला इथे पोहोचला देखील, पण मग आपलं सैन्य कधी येणार आहे? तुमचे कोणी शिष्य, आपल्या बाजूने लढणाऱ्या दैवी शक्ती किंवा चांगले आत्मे ते कधी येणार आहेत? त्यांना तुम्ही लवकरात लवकर इथे बोलावून घ्या. यावर पुन्हा एकदा गुरुजी थोडे हसतच पुढे म्हणू लागले,
मुला, तू अशा कोणत्याही भ्रमात राहू नकोस. अशी कोणतीही वेडी आशा मनात बाळगू नकोस. इथे आपण तिघेच आहोत, तू, मी आणि हा चेतन. हेच आहे आपलं सैन्य.
काय?
आपण तिघच आणि या युद्धात मी? पण यात मी काय करणार? मी एखाद्या जास्तीत जास्त दोघा तिघा प्रेतांना या दगडांनी ठेचू शकेन, पण ते समोर दिसत आहे ते सैन्य नाही, तो समुद्र आहे. त्याचा आपण कसा सामना करणार? गुरुजी माफ करा, पण यात आपलं मरण हे जवळपास निश्चितच दिसत आहे. मी या युद्धात तुमच्यासोबत नाही सहभागी होऊ शकत.
युद्धात उतरायच्या आधीच हरण्याच्या गोष्टी करतोस.
ठीक आहे गुरुजी, मी नाही बोलत, पण मग स्वतः नीट विचार करून मला हे खरं खरं सांगा, समोरील हे सगळं सैन्य पाहता आपली हे युद्ध जिंकण्याची शक्यता किती आहे? तसे गुरुजी पाठी वळाले. दूरवर पेटत्या धगधगत्या मशाली, ते खरंच लाखोंच्या संख्येत होते. गुरुजींनी त्यांवरून एकदा नजर वळवली आणि ते म्हणाले,
आपल्या 100रातील 99 शक्यता या हे युद्ध हरण्याच्या आहेत.
काय म्हणजे केवळ 1%? म्हणजे तुम्ही हे मानताय ना की आपली हार निश्चित आहे? मग किमान मला बरं वाटावं म्हणून तरी 99% हरणार हे बोलण्याऐवजी 1% जिंकणार असं तरी तुम्ही बोलायचं होतं.
एक शक्यता जिंकण्याची मी हे कसं बोलणार होतो, कारण ती शक्यता ही ईश्वर रूपी आहे.
म्हणजे मी नाही समजलो.
फल हे माणसाला त्याचं कर्म आणि ईश्वराच्या इच्छेने मिळून मिळते. माणसाने फलप्राप्तीसाठी 100 पैकी 99दा कर्म केले पाहिजे. म्हणजेच ईश्वर कृपेवर न राहता माणसाने स्वकर्तृत्वाने त्याचे लक्ष गाठायला हवे. त्या कर्मात ईश्वररूपी आशीर्वाद हा केवळ 100रातील एका भागा एवढाच हवा. आपल्या या युद्धात आपण काहीही केलं, कितीही लढलो तरी आपली हार ही निश्चित आहे. पण म्हणून आपण ही लढाई अशी अर्धवट सोडून देऊ शकत नाही. आपली निवड त्या ईश्वराने केली आहे. आपण आपल्या वाट्यातील 99 भागाचे कर्म हे केलेच पाहिजे आणि मग त्या ईश्वराच्या एका आशीर्वादरूपी भागाची वाट पाहिली पाहिजे. मग किमान तो ईश्वर आपल्याला आशीर्वाद देत आहे हे पाहण्याचा आपल्याला समाधान तरी मिळेल.
गुरुजी, तुमच्या बोलण्यावरून मला इतकंच कळलंय की या युद्धात आपल्याला फक्त देवच वाचवू शकतो, आणि देव आलाच नाही तर?
तो आला नाही तर तो कोणाला तरी आपल्या मदतीला पाठवेल, पण याची चिंता आपण करायला नको. देवा काळजी हा शब्द तर तू ऐकला असशीलच ना?
गुरुजी माफ करा, पण मला हा सगळा फक्त मूर्खपणाच वाटतोय. समोरील त्या लाखभर सैन्यातील एखादाही आत्मा, भूत किंवा पिशाच हे आपल्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतं. मग यात तर मांत्रिकालाही युद्धात उतरायची काहीच गरज पडणार नाही.
तू आधी शांत हो, घाबरू नकोस. तुला याची कल्पनाही नाही की तुझ्या हाती केवढी मोठी शक्ती लागली आहे ती. विचार कर, त्या मांत्रिकाने आपल्याला मारायला एवढं सैन्य आणलं आहे. खरं तर यातच आपली जीत आहे.
गुरुजी, तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही आहे. पण मला माझ्या डोळ्यासमोर असा मृत्यू दिसत असताना मला त्यात मुद्दामून नाही उतरायचं आहे. ही लढाई आधीपासूनच तुमची होती, आम्हा मित्रांचा यात काहीच संबंध नव्हता. माफ करा, पण मी आता इथे जास्त काळ नाही थांबू शकत. गुरुजींशी बोलताना आता माझे हातपायही थरथर कापू लागले होते. तिथे इतका वेळ मला शांतपणे समजावणाऱ्या गुरुजींचा माझ्या उत्तराने अचानकच आवाज चढला.
कुठे जाणार आहेस तू? आणि तुला काय वाटतं तो मांत्रिक तुला असा जिवंत सोडेल? तू त्या मुलीसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून या जंगलात यायला निघाला होतास ना? मग हीच आहे का तुझी हिंमत? मरण समोर दिसताच घाबरलास तू, मग तिला काय आणि कसा शोधणार होतास तू?
गुरुजींचं हे बोलणं माझ्या मनाला चांगलंच लागलं होतं. किंबहुना मला लागावं यासाठीच ते बोलले होते. मला इतक्या वर्षांत आज पहिल्यांदाच गुरुजींवर चीड येत होती, पण त्यांनी माझ्याबरोबर मर्मावर बोट ठेवलं होतं. मी खाली पडलेला एक हाताच्या पंजात मावेल असा जाडजूड दगड हातात घेतला. डोळ्यांतून गालावर ओघळत आलेले अश्रू शर्टाच्या बाह्याने पुसत मी गुरुजींना म्हणालो, मी नाही घाबरत मरणाला. मी आधी 8-10 मारेन आणि मगच मरेन. असं म्हणत मी माझ्या थरथरत्या हाताच्या बोटांची पकड त्या दगडावर अजून घट्ट केली. गुरुजी माझ्याकडे पाहत म्हणाले,
हातातील तो दगड सोड आणि तुझ्या गळ्यातील दगड काढ. त्यातच आहे तुला मिळालेली त्या कुबेराची शक्ती.
मी त्या दगडाकडे पाहिले. तो अचानकच जास्तच चमकू लागला होता.
घाबरू नकोस, तुला मी असा नक्कीच मरू देणार नाही. जर या कथेचा लेखकच नाही राहिला तर मग हा प्रवास कोण लिहिणार? कोण हा लोकांसमोर आणणार?
आम्ही तिघेही या युद्धासाठी सज्ज झालो होतो. समोर लाखोंचं सैन्य उभं होतं, मांत्रिक होता आणि इथे इथे आम्ही तिघेच होतो. मी, गुरुजी आणि चेतन. गुरुजी आणि चेतनची ताकद तर मी ओळखून होतो, पण माझ्या गळ्यात चमकणाऱ्या त्या कुबेराच्या दगडामध्ये अशी कोणती ताकद दडली होती ज्याने या युद्धात माझाही सहभाग गरजेचा बनवला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.